कालकथित अण्णासाहेब खरात यांच्या स्मृतिप्रित्यर्थ धम्मगिरी चॅरिटेबल ट्रस्ट अंबडचे सदस्य नागसेन अण्णासाहेब खरात यांच्या वतीने धम्मगिरी महादेव डोंगर परिसरात खीरदान व भोजनदान कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी भंते मिलिंद, बाबासाहेब खरात, नागसेन खरात, मुन्ना खरात, शाहुल खरात, बाळू शहाणे, संदीप खरात, सचिन खरात, धम्मचारी उपायबोधी, गुलाब भानव गाडेकर उघडे आदींसह इतरांची उपस्थिती होती.
भगवान बुद्ध भगवतं अभिवादेमि. स्वाक्खातो भगवतो धम्मं धम्मं नमस्सामि. सुपटिपन्नो भगवतो तंपी ततियंपी ओकास वंदामि भन्ते. तं मया कतं सबपराधं खमतु मे भन्ते. ओकास शीलं देत मे भन्ते. द्वितीयंपि तृतीयंपि ओकास अहं भन्ते त्रिशरणेन सद्ध पंचशील धम्मं याचामि. अनुग्गहं कत्वा शीलं देत मे भन्ते.